नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. तीर्थक्षेत्री गर्दी वाढत चाललेली आहे आणि वाढत राहणारच, कारण आता बऱ्याच भक्तांकडं भरपूर प्रमाणात पैसा आलेला आहे. पैसा येतो, येणारच, पण किती दिवस टिकल आणि पुढं काय घडेल हे कुणालाही माहीत नाही. पिठापूरला येण्याचा ओघ तर दिवसेंदिवस वाढतच आहे. श्रीपाद श्रीवल्लभ किती काळजी घेतात, जे मनापासून सेवा करतात त्यांनी हा व्हिडिओ ऐकावा. 2008ला मी पिठापूरला जायला लागलो. 13 साली जागा घेतली आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी भक्तांकरिता सर्वप्रथम स्वामी समर्थ भवन उभारून घेतलं की अचानक तिथं लोक गेल्यानंतर, भक्त गेल्यानंतर त्यांची गैरसोय होऊ नये. किती काळजी घेतली, कुणाला कल्पना पण नव्हती, माझ्या तर स्वप्नातसुद्धा नव्हतं. पण परमेश्वराच्या लीला अगाध असतात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला तर त्याहीपेक्षा जास्त आहेत. ते समस्या निर्माण करतात, समस्या पण निराकरण तेच करतात. चरित्रामध्ये सगळं आहे. स्वामी समर्थ भवन जे मंदिरापासून 33 पावलावर महाराजांनी बांधून घेतलं आणि त्याचं नियोजन माझ्याकडे दिलं, त्या आनंदामध्ये मी आहे. सुरुवातीला काही भाविक बऱ्यापैकी येत होते, आता तिथं जवळजवळ 70 लॉज झालेले आहेत. मराठी माणसाबद्दल बोलू नये, कारण ते कसं वागतात हे प्रत्येकाला माहिती आहे, कारण आपण प्रत्येकजण मराठी आहोत. एवढी चांगली सेवा तिथं आहे. काही 5-10% इकडे तिकडे होऊ शकतं, कारण मी सोलापूरला असतो, तिथली मॅनेजमेंट वेगळी आहे, भाषेचा <clears throat> प्रभाव तिथं जाणवत नाही. आपल्या मराठी, ते तेलुगू, आपण मराठी, तिकडची वृत्ती पण जरा वेगळी आहे. तरी देखील जेवढी जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो, करणार आहे, ते भाविकांच्या लक्षात येत नाही. एक पाहिलं, कारण मी बऱ्याच वेळा तिथं असतो, लोकांना तीर्थक्षेत्री 5 स्टार सेवा पाहिजे, पण ज्यांची ऐपत आहे त्यांच्यासाठी ठीक आहे. सामान्य भक्तांनी कुठं राहावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु जे स्वामी समर्थ भवनात राहिले आहेत त्यांनीसुद्धा लोकांना सांगायला पाहिजे की स्वामी समर्थ भवनात का राहणं गरजेचं आहे, कारण तिथं श्रीपाद श्री वल्लभ आहे, त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली जागा त्यांनीच दिली आणि त्यांनीच वास्तू उभी केलेली आहे.
आम्हाला श्रीपाद वल्लभ तिथं असलेलं जाणवतं. पण काही भाविकांना पिठापूरमध्ये येण्यापूर्वी किंवा आल्यानंतर त्यांना स्वामी समर्थ भवनाकडून फाईव्ह स्टारच्या सेवा अपेक्षित आहेत. कसं शक्य आहे? प्रचंड खर्च, मॅनेजमेंट त्यांच्याकडं. मी सोलापूरला आणि कोटी कोटी रुपये खर्च करण्याची गरज नाही, पण फाईव्ह स्टारमध्ये ज्या सेवा मिळणार नाहीत, जो आनंद मिळणार नाही, तो स्वामी समर्थ भवनात मिळतो. फाईव्ह स्टारमध्ये पैसा जातो, इतर टू स्टारमध्ये पैसा जातो. पिठापूरमध्ये सुद्धा काही नवीन बिल्डिंगा झाल्यात, ते बघून लोक तिथं आकर्षित होतात. परंतु पिठापूरच्या दरबारात आल्यानंतर, श्रीपाद वल्लभांच्या जन्मस्थानी आल्यानंतर जो आनंद मिळायला पाहिजे तो पूर्ण आनंद स्वामी समर्थ भवनात मिळतो. ज्यांनी उपभोगला आहे त्यांना कल्पना आहे, ज्यांनी बाहेरूनच पाहिलं आहे, लांबून पाहिलं आहे, काही उलटं सुलटं ऐकलं आहे, त्यांच्या हे लक्षात येणार नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण आपल्या हाताने आपल्या मनाप्रमाणे तिथं आपण कार्यक्रम करू शकतात. मंदिरात आपल्याला तशी सोय नाही. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभांची मूर्तीची पूजा करू शकता, रक्षाबंधन करू शकता, सामुदायिक नामस्मरण करू शकता, वाचन करू शकता, होम हवन करू शकता, भजन करू शकता, रात्री ध्यान करू शकता. एवढ्या सोयी तुम्हाला भारतात कोणत्याही लॉज सोडा, कोणत्याही धर्मशाळेत आणि कोणत्याही मंदिरात त्या सोयी नाहीत. स्वामी समर्थ भवन खरोखर चांगलं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2-4% फक्त मॅनेजमेंटमुळं काही गडबड होत असेल, कारण तिकडची वृत्ती आणि अनेकांची अशी वृत्ती झाली की लोक कामच करत नाहीत. तरी देखील आमचं सर्व बाजूने लक्ष असतं. पण अचानक पाऊस येणं, अचानक लाईट जाणं, AC बंद पडणं, कामगार कामावर न येणं, त्यामुळे 2-5% थोडा वेळ गैरसोय होती. परंतु एक नंतर मी परत अभ्यास केला. काही लोक येतात, राहतात, आनंदाने जातात. काही लोक नुसतं येतात, काही लोक समोरून जातात. पण ज्याच्या भाग्यात आहे त्याला स्वामी समर्थ भवनामध्ये श्रीपाद वल्लभ राहून देतात, यात अजिबात तीळ मात्रही शंका नाही. समोरून जाणार येणारे, मी मागच्या वेळी सांगितलं की राखी पौर्णिमेला रेल्वेच्या डब्यामध्ये, रेल्वेमध्ये मला 50-60 भाविक भेटले. मी सगळ्यांना चहा पाण्यासाठी निमंत्रित केलं, पण श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांना आत येऊ दिलं नाही. दारात गप्पा मारल्या, तिकडच्या तिकडे गेले, इकडच्या इकडे आले. स्वामी समर्थ भवन अतिशय पवित्र आहे. सर्व सोयी आहेत ज्या फाईव्ह स्टारमध्ये सुद्धा नाहीत, अशासुद्धा सोयी धार्मिक, आध्यात्मिक, मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत. शेवटी कुणाला ओढून आणता येत नाही, कुणाला आग्रह करता येत नाही. काही जण येतात, काही मराठी अगदी मराठीसारखंच वागतात, ज्याचं त्याला. पण एक लक्षात येतं की ज्याप्रमाणे पिठापूरला श्रीपाद श्री वल्लभ बोलवतात, काही भाविक येतात, परंतु कर्म आडवं येतं, कर्म आपल्या स्वामी भवनमध्ये त्यांना येऊ देत नाही. नंतर लोक हळहळ करतात की आम्हाला अमुक ट्रॅव्हलबरोबर आम्ही आलो, आम्हाला यायची इच्छा होती, पण त्यांनी दुसरीकडे सोय केली. आता ट्रॅव्हलवाल्याबद्दल तर बोलणं नच योग्य, कारण प्रत्येकाचा हा व्यवसाय आहे. पण जे 17-18 कंपन्या ट्रॅव्हलवाले आमच्याकडे येतात त्यांना फक्त विचारून पहा, त्यांच्याबरोबर जे आलेले भाविक आहेत ते सारखे संपर्कात असतात. तुमच्याकडे राहणं म्हणजे देवाच्या घरात राहिल्यासारखा आनंद आहे, काहीही कमी पडत नाहीत. आणि महिला वर्ग तर आवर्जून सांगतात की आम्हाला 4 दिवस माहेरी गेल्यासारखा आनंद होतो, काहीही आम्हाला कमी पडत नाही आणि फार मोठा आनंद मिळतो. हा आनंद सांगता येत नाही, हा आनंद उपभोगायचा असतो. म्हणून स्वामी समर्थ भवनात शक्यतो येऊन जा, राहू नका, पण बघून जा, तिथं चहा वगैरे घ्या, तुम्हाला काही पुस्तकं हवी असेल तर घ्या. श्रीपाद श्री वल्लभांच्या मूर्तीबरोबर हवे तेवढे फोटो काढा, एवढं स्वातंत्र्य आहे. पण हे मी जरी सांगत असलो तर बुद्धी होणं, श्रीपाद श्री वल्लभांनी परवानगी देणं आणि कर्माने तुम्हाला तसं फळ देणं या गोष्टी तर नक्की आहेच. स्वामी समर्थ भवन अजूनही जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आहे. लोक ठरलेलं भाडं देताना काकू करतात, डिस्काउंट मागतात, देणगी देणं तर फार लांबचं राहिलं. मी सांगितलं की नुकतंच एका बँकेचं 10 लाख कर्ज मंजूर झालं आणि आता फार मोठ्या सुधारणा केलेल्या आहेत. अजून 2 महिन्यामध्ये सर्व पूर्ण होतील. तशा गैरसोयी काहीच नाही, पण आता इतर लोकं वागतात तसं आपल्याला थोडं डामडौल करावा असं वाटतो, म्हणून त्याप्रमाणे करायला सुरुवात केलेली आहे. ज्यांच्या भाग्यात आहे, ज्यांना <clears throat> Shripad Shrivallabh परवानगी देतील आणि कर्म हिरवा झेंडा दाखवल, ते स्वामी भवनात राहू शकतात. जाण्यापूर्वी आणि तिकीट काढण्यापूर्वी स्वामी समर्थ भवनात फोन करावा, अगोदर बुक करावं. 1000-500 काय ॲडव्हान्स असेल तर तो पाठवायचा, म्हणजे रूम पक्की राहील आपल्या नावाने. आणि त्याच्यानंतर यावं आणि आनंद घ्यावा. इतर ठिकाणी कुणालाही आम्ही ऑनलाईन बुकिंगची परवानगी दिलेली नाही. फेक व्हिडिओ भरपूर आहेत, फेक व्हॉट्सअप पण आहेत. स्वामी समर्थ भवनात संपर्क साधल्यानंतरच त्यांनी ज्या नंबरवर सांगतील तिथे ॲडव्हान्स पाठवा. बाकी कुठेही ऑनलाईन बुकिंग नाही, कुठेही पैसे देऊ नये, कुठेही पैसे पाठवू नये, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. कारण लोक फार उतावळे कुठली तरी वेबसाईट उघडतात, काहीतरी करतात, तिथे येऊन वाद घालतात. म्हणून आज पुन्हा स्पष्टपणे सांगतो की स्वामी समर्थ भवन 5 स्टार नाही, परंतु 5 स्टारमध्ये जो आनंद मिळणार नाही तो आनंद, ती सेवा, जे जे हवं ते तिथे मिळेल. कोणत्याही प्रकारचा ऑनलाईन बुकिंग घेतलं जाणार नाही, पण फोनवर बुकिंग घेतलं जाईल. थोडंफार नाममात्र ॲडव्हान्स पाठवावं लागेल. आणि तिथं आता मंजू आणि त्यांचे मिस्टर आशिष हे दोघं कार्यरत आहेत. आणि यापूर्वी रमा मॅडम आणि प्रशांती या दोघी होत्या, त्या आमच्याकडे सेवेला नाहीत. त्यांच्याशी संपर्क साधून काही उपयोग होणार नाही, उलट मिळायची जागासुद्धा मिळणार नाही.
थोडं सावध राहा, पूर्ण चौकशी करा, कारण आपण 1000 किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर आपली गैरसोय होऊ नये. 33 पावलावर स्वामी समर्थ भवन आहे. दारात उभं राहिल्यानंतर मंदिर दिसतं. किती वेळा तुम्ही ये जा करू शकता. श्रीपाद वल्लभांना सुद्धा ते आवडेल. आणि ज्या जागेमध्ये तुम्ही एक रात्र, 2 रात्र, 3 रात्र काढणार आहे, तिथं श्रीपादांसमवेत तुम्हाला त्या रात्री आनंदाने घालवता येईल. 11, 11:30पर्यंत झोपण्याची घाई करू नका. रात्री नामस्मरण, त्याच्यानंतर थोडं एक तासभर ध्यान करा. डोळे मिटून श्रीपादांकडे पहा. श्रीपाद तुम्हाला डोळे भरून पाहतील आणि खरोखरच तुम्हाला 5 स्टारपेक्षाही चांगला आनंद आध्यात्मिक सेवेचा मिळेल. तो घ्यावा न घ्यावा हे सगळं तुमच्या हातात आहे. काही गोष्टी स्पष्ट सांगितल्यात, काही गोष्टी सांगता येत नाहीत, परंतु श्रीपाद वल्लभ ज्याप्रमाणे सूचना देतील ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि तळमळीने सांगण्याचा प्रयत्न आहे. शेवटी तुमची इच्छा.